नमस्कार, स्वागत आहे आपलं VBP न्यूजमध्ये. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे किसान मोर्चाचे तालुका अध्यक्ष प्रकाश चोपडे हे स्वतः आहेत. सध्या जिल्हा परिषदेची रणधुमाळी सुरू आहे, तर याकडे आपण कसं पाहताय?
नमस्कार. मी सर्वप्रथम राज्याचे नेते आदरणीय अजितदादांचं निधन झालं दुःखद, त्याच्याबद्दल त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आता सबंध महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत, परंतु खऱ्या अर्थानं आपल्या माढा तालुक्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायचं झालं तर हा सोलापूर जिल्हा हा शरद पवार आणि विजयदादांना मानणारा जिल्हा आहे. त्याच्यामुळं या सोलापूर जिल्ह्यामध्ये विजयदादांच्याच नेतृत्वामध्ये सगळ्या जागा निवडून येतील असा मला विश्वास आहे.
मोहिते पाटलांवरती टीकाही केली जाते चारी बाजूनी, तर याकडे आपण कसं पाहताय?
मोहिते पाटलांवरती टीका केली जाते, पण खऱ्या अर्थानं जे टीका करतात त्यांना उत्तर द्यायला एवढा मोठा मी माणूस नाही. पण मोहिते पाटील हे सोलापूर जिल्ह्याच्या विकासाचा वटवृक्ष आहे आणि त्या वटवृक्षावरती एखाद्या कुऱ्हाडीनं जसा घाव घालावा तसं जर घाव घातला तर त्याच्यावरती त्याच्या बुडावरती चीर पडते आहे. परंतु त्याच्यामुळं मोहिते पाटील हे म्हणजे सावली देण्याचं किंवा त्या झाडाला म्हणजे फळ देण्याचं कुठलंही थांबणार नाहीत. कारण आपण मागच्या 50 वर्षामध्ये बघितले तर विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी गेल्या 50 वर्षामध्ये या सोलापूर जिल्ह्याला तळहाताच्या फोडासारखं सांभाळलं. आणि माझ्यासारख्या आता समजा एखाद्या पुढाऱ्याला तिकीट नाही मिळालं तर ते या पक्षातून ना त्या पक्षात ते तिकीट घेऊ शकतात, पण माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला विजयदादांच्या नेतृत्वातला 2004चा जिल्हा उभा करायचा आहे. कारण आपण आज जर भाषणं बघत असलो तर या जिल्ह्यामध्ये निधीचं वादंग माजलं आहे आणि माझे विजयदादा या जिल्ह्याचे कारभारी होते तेव्हा उजनी धरण कोरडं असतानासुद्धा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असताना दादांनी सोलापूरच्या उजनी धरणामध्ये पाणी सोडून सोलापूर जिल्ह्याची तहान भागवली होती. आणि खऱ्या अर्थानं विजयदादांच्या नेतृत्वातलं 2004चा जर जिल्हा उभा राहिला तर हा जिल्हा निधी मागणारा जिल्हा नाही तर निधी देणारा जिल्हा पुन्हा तयार होईल. यासाठी विशेष करून माळशिरस तालुका असेल, माढा तालुका असेल, सांगोला तालुका असेल, सबंध सोलापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य मतदारांना मला विनंती करायची आहे की आपण पुढाऱ्यांनी जरी काही जरी भूमिका घेतली तर आपण सर्वांनी मिळून विजयदादांच्या नेतृत्वातला 2004चा जिल्हा पुन्हा उभा करू आणि सोलापूरचं गतवैभव पुन्हा उभा करू, एवढंच मी सर्वांना विनंती करेन.